हॅलो, तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही निघाले बारामतीमध्ये, बारामती फिरायला आणि त्यामध्ये माझी तब्येत पण बरोबर नाही. ते म्हणले, "तुम भी क्या याद रखोगे, तुम भी क्या याद रखोगे" डायलॉग चाललाय यांचा. आता कुठं नेतात ते बघू.
Wait and watch.
कुठं नेतात? बारामतीत थंडी नाही एवढी पहिल्यांदा बघितली, पहिल्यांदा. खूप थंडी आहे 2 दिवसामध्ये, एकदम खूप गार लागते. स्वेटर घातलं तरी पण गार लागते. रात्रीमध्ये बारामती बघा कशी दिसते. आणि अजिंक्य बिग बाजार हा सगळ्यात जुना मॉल आहे बारामतीमधला. आणि सगळ्यात भारी बेकरी भारत बेकरी. बारामती पंचायत समिती. इथे रस्त्याच्या पलीकडे हे आहे पुनावाला गार्डन. बारामती नाट्य सभागृह. मी इथं अंशूला डान्सचे क्लास लावायला म्हणते, चारूला आणि अंशूला दोघांना. हा आहे तीन हत्ती चौक. हॉलमध्ये तुम्ही हे वॉच बरेच रील मध्ये बघितलं असेल, बारामतीच्या रील मध्ये बरेच लोक येऊन रील्स वगैरे काढत असतात. तर यांनी इथं आणले महाराजा डायनिंग हॉल.
ती लिफ्टचा लय आवाज यायचा धाड धूड, मला नको वाटायचं, लय भीती वाटायची.
महाराजा थाळी अनलिमिटेड. बघा कसे सर्व करतात. अनलिमिटेड आहे, किती पण घेऊ शकता तुम्ही. आणसून चारूमध्ये एकच घेतली. तोंडी लावण्यासाठी चटणी, शेंगदाणा चटणी, खोबरे चटणी, लाल चटणी. असं ताट पूर्ण वाढून झाले. सुरुवात तुम्हाला मी इथून दाखवते. गुलाबजामुन, दही भल्ला, पनीर, बटाट्याची भाजी, चवळीची भाजी, वरण, मट्टा, बाजरीची छोटीशी भाकर तूप लावून, मकेची, दोन चपात्या. हे कशाच्या पुऱ्यात? हे मला वाटतं मुगाच्या पुऱ्यात आहे ना. आणि हा सलाद आणि हा चटणी आहे. अशी थाळी अनलिमिटेड मिळते, आपण किती पण घेऊ शकतो. आणखी चारने सुरुवात केली. कशी वाटली थाळी?
अंशू, कशी वाटली? काय आवडलं? दही भल्ला. यांनी पण सुरुवात केली. प्रकारे खाऊन पिऊन झालं व्यवस्थित. मुलांना कसं वाटलं जेवण? यांनी अगोदर सांगितलं असतं, थोडं नटून फटून आला असतो. तर यांनी काय सांगितलं नाही, चला म्हणतात. म्हणलं थोडं अगोदर सांगितलं असतं आम्हाला घरातून निघतानाच, तर नाही का चांगले कपडे बिपडे घालून आला असतं. तर म्हणतात काय स्वेटरच वरण घालणार होते ना, काय विशेष त्यामध्ये. दुसरं काय नसतं, ओळखीचे लोक हे भेटत असतात, त्यामध्ये जरा वेगळंच वाटतं. आणि चांगल्या ठिकाणी यायचं म्हणल्यावर जरा चांगलं होऊन यायला पाहिजे ना. तुम्ही कमेंट करून सांगा यांना. हे असंच करतात, अचानक आणि भयानक, यांचं असंच असतं, अजिबात सांगत नाही. आता बारामतीत खूप थंडी, खूप गार लागते. जेवण केल्यामुळे जास्तच गार लागायला लागले काय नाही. एवढी थंडी बारामतीत तर कधीच नव्हती. थोडंसं बाहेर बारामतीमध्ये फिरायचा प्लॅन होता, पण आता नाही फिरू शकत. त्यांना म्हणलं घरीच चला, मुलं पण आहेत आपल्यासोबत, उगाच तब्येत बिघडायचं नाही का. ऑलरेडी सर्दी खोकला आहे सगळ्यांना. आले आले बघा कशी लोळली अंशू. आणि अंशूने मध्येच हट्ट लावलाय, सहलीला जायचे, सहलीला जायचे. काय करू, पाठवू का नको? अशा प्रकारे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.